नमस्कार मित्रांनो, एम टी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता ई पीक पाहणीसाठी कशी करायची किंवा त्यात येणाऱ्या अडचणी, या चुका करू नका, हे सगळे व्हिडिओ आपण टाकल्यानंतरही बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आता अजून असा एक प्रॉब्लेम आहे की जे का लोकेशनचा विषय, मध्यंतापासूनचे अंतर, तुम्ही अंतर सूचना येते तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं जातं की गट क्रमांकाच्या मध्यापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्या. ज्यावेळेस आपल्याला या पद्धतीचा एरर येतो त्या ठिकाणी ठीक आहे करून पुढे प्रोसेस कंप्लीट करा आणि पुढील प्रोसेस कंप्लीट करून घ्या. आता व्हिडिओ एक तर लक्ष देऊन पहा, व्हिडिओमध्ये ज्या काय गोष्टी सांगितल्यात त्याकडे लक्ष असू द्या, तर नंतर कमेंट करून किंवा विनाकारण काहीतरी कमेंट करून मला काही समजलंच नाही, काही कामाचीच माहिती नाही, अरे बाबा तुला एकट्याला कशी कामाची माहिती नाही, बाकीच्या सर्वांनाच त्या गोष्टीतून पर्याय मिळाला, त्यात त्याचं उत्तर मिळालं, तू किती हुशार आहे तुझं सुद्धा लक्ष असणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये जी काय माहिती दिली जाते ती व्यवस्थित पहा, जेणेकरून आपल्याला येणारी अडचण सॉल्व्ह झाली बास ना. आपल्याला याच्या पलीकडे काय पाहिजे तुम्हाला? तुम्हाला जो काय प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झाला, विषय संपला. याकडे बाकीच्या गोष्टीकडे कशाला लक्ष लावता? आता एक जणांचा कमेंट आहे, प्रॉब्लेम आहे त्या शेतकऱ्याचा की त्यांनी ई पीक पाहणी ऑलरेडी केली आहे, ती ई पीक पाहणी त्यांनी पड क्षेत्र म्हणून केली आहे आणि त्याचे अठ्ठेचाळीस तास जे दुरुस्तीचे असतात ते दुरुस्तीचे तासही त्यांचे निघून गेलेले आहेत. आता त्यांनी काय करायचं अशी त्यांची कमेंट होती, त्यांनी व्हॉट्सअपवरही मेसेज केला. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यासाठी किंवा असं झालेले जे शेतकरी असतील त्यांच्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू. जर तुमची ई पीक पाहणी सक्सेस झाली असेल आणि व्यवस्थित झाली असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा इथून पुढचा तरी व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नाही, कारण ही माहिती तुमच्यासाठी नाही. इथं स्टॉप करून टाका. आता इथून पुढची माहिती, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे परंतु त्यांची चूक झाली आहे किंवा क्षेत्र चुकलंय, पीक चुकलंय किंवा एका गटात क्षेत्र लावायचं होतं, एका गटातलं पीक लावायचं होतं, दुसऱ्या गटात लागलं, अशा काही आपल्या चुका असतील त्या चुकासाठी जर आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर ते चेक करत असाल तर आपल्याला मी दाखवतो त्याप्रमाणे, तुम्हाला साईडला दिसत असेल, दाखवतो त्याप्रमाणे आपल्याला आपल्याच मोबाईलमधून ती चूक दुरुस्त करता येते. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, जे काय आपण ॲप ओपन केलं त्या ठिकाणी जे काय आपल्याला या ठिकाणी पिकांची माहिती नोंदवा हा जो काय पर्याय दिसतोय, पिकांची माहिती पहा हा जो काय पर्याय दिसतो तो पर्याय जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी जी काय आपण माहिती भरलेली ती माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. आता या ठिकाणी तुम्ही दुरुस्तही करू शकता, त्या जर थोडीफार चूक असेल तुमची, तुमच्या क्षेत्रात चूक असेल, तुमच्या पिकाच्या अं, चूक असेल तर तुम्ही दुरुस्तही करू शकता आणि नष्टही करू शकता, डायरेक्ट पूर्णतः डिलीटही करू शकता. जर पूर्णतः डिलीट केलं तर तुम्हाला पूर्ण माहिती परत भरावी लागेल आणि जर फक्त दुरुस्त केलं, जी काय तुमची चूक आहे, जे काय क्षेत्र चुकलं असेल किंवा काही बाकीची चूक असेल, काही चूक असू द्या, ती चूक तुम्ही एडिट करून दुरुस्त करू शकता. यासाठी तुम्हाला चान्स किती या ठिकाणी दाखवलं जातं, अठ्ठेचाळीस तास फक्त आपल्याला चान्स आहे. अठ्ठेचाळीस तासानंतर आता या ठिकाणी ही झाली माहिती. ही माहिती कुणासाठी की ज्यांचं अठ्ठेचाळीस तास झाले नाहीत, अठ्ठेचाळीस तासाच्या आत एडिट करायचं. परंतु असाही प्रॉब्लेम बऱ्याच शेतकऱ्यांचा झालाय की अठ्ठेचाळीस तासही उलटून गेलेत आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलंय की आपली पीक पाहणी चुकली आहे. आता चुकली आहे मग याला पर्याय काय? याला पर्याय ॲपमध्ये तर काहीच नाही, हे लक्षात घ्या. ॲपमधून तुम्ही किती जरी झटला, काही जरी प्रयत्न केला, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही परत ई पीक पाहणी करायला गेला, तुमचं क्षेत्र झिरो दाखवणार आहे, तुम्हाला परत ई पीक पाहणीही करता येत नाहीये. मग यावर सोल्युशन काय? यासाठी ज्यावेळेस जे काय महसूल विभागाचे अधिकारी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला किंवा त्यांना मेल केला, आता त्यांचे जे काही हेल्पलाईन नंबर दिलेला ई पीक पाहणीसाठी तो तर तीन दिवस झाला ट्राय केला परंतु तो लागत नाहीये. त्यांना मेलच्या माध्यमातून चार मेल केले, त्यावेळेस त्यांच्याकडून एक रिप्लाय आला की या चुकीमध्ये तुम्हाला फक्त तुमच्या तलाठी कार्यालयात जाऊन किंवा तलाठी कार्यालयात जाऊनच यावर तुम्हाला पर्याय काढता येतो की ही पीक पाहणी त्यांच्या लॉग इन मधून डिलीट करता येते किंवा दुरुस्त करता येते, काही असेल ते फक्त तलाठी यांच्या लॉग इन मधूनच करता येतं. याकरिता तुम्ही स्वतः आता काही करू शकत नाही. तुमच्या हातात जे अठ्ठेचाळीस तास होते ते अठ्ठेचाळीस तासात तुम्ही जर दुरुस्त केला असतं तर तुम्हाला तेवढाच चान्स होता. त्यानंतर तुम्ही दुरुस्त करू शकत नाही. तुम्हाला तहसील हे आपलं सॉरी तलाठी कार्यालयात जाऊन त्याची दुरुस्ती करावी लागेल. त्याकरिता तुम्हाला तलाठी साहेबाकडे एक अर्ज द्यावा लागेल. त्या अर्जाचा नमुना कसा असावा याची जी काही लिंक आहे किंवा पीडीएफ आहे ती मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. या अर्जाची जी काय पीडीएफ आहे त्या पीडीएफ मध्ये सविस्तर माहिती आपली भरा आणि ती जो काय अर्ज आहे तो अर्ज आपल्या तलाठी कार्यालयात तलाठी साहेबाकडे जमा करा. त्यांच्याकडून आपले बदल असेल किंवा डायरेक्ट डिलीटही करता येतं, त्यांच्याकडून दोन्ही करता येतं. आता बदल पडीकमध्ये असल्यामुळे तुम्हाला बदल तर करता येणार नाही, परंतु तुमचा प्रॉब्लेम जर थोडा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते बदलमधून करता येईल. परंतु ज्यांचा प्रॉब्लेम डायरेक्ट क्षेत्र चूक आहे, पिकच चूक आहे, त्यांनी डायरेक्ट डिलीट करून घ्या आणि डिलीट केल्यानंतर परत आपलं क्षेत्र फ्री होईल आणि फ्री झालेलं क्षेत्र आपल्या ॲपमध्ये, आपल्या ई पीक पाहणी ॲपमध्ये परत आपल्याला दर्शवेल आणि त्यानंतर आपण नव्याने ई पीक पाहणी करू शकता. याच्या व्यतिरिक्त जर आणखी काही प्रॉब्लेम असतील आणि विशेष विनंती आपल्याला खरंच फक्त अडचणच विचारायची, रिकामी वायपट कमेंटमध्ये करायची नाही.
मलाही कमेंट बंद करता येतात बाकीच्या सारख्या. मी कमेंट का सुरू ठेवले आहेत की आपले प्रश्न काय आहेत, आपल्याला काय अडचण येते हे आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फक्त कमेंट चालू आहे. कमेंट बंद करायला काय लागत नाही ना. मग कमेंट सुरू ठेवल्यामुळे अहो एकच जण कमेंट करतो, परंतु बाकीच्यांचा जे काय बाकीच्यांना जी काय मदत मिळायची ती सुद्धा तुमच्यामुळे मिळणार नाही, हे लक्षात घ्या. बस, मला काय त्याबद्दल जास्त बोलायचं नाहीये. तुमची या समस्येबद्दल किंवा तुमची जर ई पीक पाहणी खरंच चुकली असेल तर काय आता पर्याय निघतो याबद्दलची मी माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली. जो काय अर्ज आहे त्या अर्जाचा नमुनाही मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घ्या. तो अर्ज व्यवस्थित भरा आणि तो अर्ज आपल्या तलाठी कार्यालयात तलाठी साहेबाकडे द्या आणि त्यांना व्यवस्थित परत समजून सांगा की माझ्याकडून अशी अशी चूक झाली होती, ती चूक मला दुरुस्त करायची, त्यांच्या लॉग इन मध्ये पर्याय दिलेला आहे. असं आपल्याला जे काही ई pik pahani सिस्टम जे का चालवतात, जे का टेक्निकल टीम आहे त्यांच्याकडून मेल आलेला आहे. त्या मेलमध्ये त्यांनी क्लिअर कट आपल्याला मेन्शन केलं की तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो तुमच्या लेवलवर आता होऊ शकत नाही, तुम्हाला तो प्रॉब्लेम दुरुस्त करण्यासाठी तुमच्या तलाठी लॉग इन मध्येच तुम्हाला पर्याय दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी भेटा आणि त्यांना याबद्दलची विनंती करा. त्यानंतर तलाठी कार्यालयासोबत जे काय माझ्या संबंधित आहेत त्यांच्यासोबत बोललो, त्यावेळेसही त्यांनी सांगितलं की आहे मला एक अर्ज द्या, मी ते तुम्हाला करून देतो. आता माझ्या बाबतीत तशी चूक नव्हती, परंतु ज्या शेतकऱ्याच्या आहे त्यांच्यापर्यंत ही कल्पना मी दिलेली आहे, त्यांना मी सांगितलंही आहे की तुम्हाला आता अशा अशा पद्धतीची कारवाई करावं लागणार आहे, त्यावेळी तुमचं पीक दुरुस्त होणार आहे. बस, यामध्ये जी काय माहिती महत्वाची होती ती आपल्याला दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जर काही आपल्या अडचणी असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, मी आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करतो. तर चला, जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.